कर्नाटकाच्या दाट जंगलातून येणारा गूढ आवाज, भूतांच्या आराधनेचा थरार आणि एक राजा ज्याला हवे होते निसर्गावर वर्चस्व. मित्रांनो, कांतारा चॅप्टर एक हा केवळ एक चित्रपट नाही, तर आपल्या भारतीय संस्कृतीच्या पुराणात नेणारा एक भव्य अनुभव आहे. आज आपण या चित्रपटाचा सखोल आढावा घेणार आहोत. कथा, अभिनय, संगीत, दृश्य सौंदर्य आणि त्यातील दडलेला संदेश, सगळं एका दमात. शेवटपर्यंत सोबत राहा, कारण या चित्रपटात असे अनेक रहस्य आहेत ज्याचा तुम्हाला थरार जाणवेल. नमस्कार, मी रवी, Unfiltered Maharashtra Official मध्ये तुमचं स्वागत आहे. दोन हजार बावीस मध्ये आलेल्या कांताराने संपूर्ण भारताला थक्क केलं. छोट्या गावातील लोककथा, भूतकोला, जंगल आणि माणूस, निसर्ग यांचा संघर्ष प्रेक्षकांच्या हृदयात घर करून गेला. आता दोन हजार पंचवीस मध्ये आला आहे Kantara a legend chapter one. हा मूळ चित्रपटाचा प्रिक्वेल, म्हणजेच पहिल्या भागात आपण पाहिलेली गाथा कशी सुरू झाली, कोणत्या देवशक्तीने आणि संघर्षाने या भूमीचा इतिहास घडवला आहे, हे दाखवणारा हा चित्रपट आहे. दिग्दर्शक व मुख्य कलाकार ऋषभ शेट्टी पुन्हा एकदा प्रेक्षकांना प्राचीन कर्नाटकाच्या जंगलात, आदिवासी संस्कृतीत आणि देवभक्तीच्या परंपरेत घेऊन जातात. चित्रपटाची कथा प्राचीन काळात घडते. मध्यवर्ती पात्र आहे बेरमे. जंगलात राहणारा, निसर्गाशी नाळ जोडलेला, आपल्या जमातीचा रक्षक, त्याच्या देवावर अपार विश्वास आहे. दुसरीकडे आहे कुलशेखर, एक राजकुमार ज्याला सत्ता, जमीन आणि जंगलावर हक्क हवा आहे. संघर्ष निर्माण होतो जेव्हा कुलशेखर जंगलातील लोकांना व त्याच्या देवपरंपरेला आव्हान देतो. भूतकोला आणि गुलिगा देवी या धार्मिक विधींमधून उगवणारी देवशक्ती हा संघर्ष उग्र करते. हा केवळ मानवी संघर्ष नाही, तर निसर्गाविरुद्ध अहंकार, श्रद्धा विरुद्ध लोभ, संस्कृती विरुद्ध सत्ता असा प्रचंड टक्कर आहे. चित्रपटात जेव्हा पहिल्यांदा भूतकोला दाखवलं जातं तेव्हा पडद्यावर प्रेक्षकांना अक्षरशः रोमांच येतो. पारंपरिक नृत्य, डफ, ताशे, रंगीत वेशभूषा, मंत्रोच्चार, प्रत्येक फ्रेम धार्मिकतेचा अनुभव देते. हा प्रसंग फक्त सिनेमॅटिक नाही, तर प्रेक्षकांच्या आत्म्याला हादरवणारा आहे. जंगलात बेरमे आणि वाघाची झुंज हा चित्रपटातील सर्वात थरारक प्रसंग आहे. नैसर्गिक जंगल, प्रचंड गर्जना आणि मानवी धैर्य हा सीन निसर्ग आणि माणूस यांचा नाट्यमय संघर्ष दाखवतो. कुलशेखर जंगलातील आदिवासींना गुलामीसारखं वागवतो. देवमूर्तीचा अपमान करणं, पवित्र जमिनीवर किल्ला बांधण्याचा प्रयत्न यामुळे कथा अधिक उग्र होते. येथे सत्ता आणि अहंकार कसा माणसाला अंध करतो हे ठळक दिसतं. मध्यंतरात बेरेमेच्या घरावर हल्ला, जमातीचे बळी आणि देवाच्या शक्तीचा इशारा. प्रेक्षकांना पुढे काय होईल याची उत्सुकता शिगेला पोहोचते. क्लायमॅक्समध्ये देवाचा कोप, जंगलातील रहस्यमय शक्ती आणि बेरेमाचा त्याग हा अनुभव प्रेक्षकांना स्तब्ध करून टाकतो. स्क्रीनवर देवशक्ती आणि निसर्ग यांचं वर्चस्व इतक्या जबरदस्त पद्धतीने दाखवलं आहे की सिनेमाघरात टाळ्या शिट्ट्या थांबतच नाहीत. ऋषभ शेट्टी एकाच वेळी राग, प्रेम, भक्ती आणि संघर्ष दाखवणं हे त्यांचं मोठं यश आहे. रुक्मिणी वसंत, तिची भूमिका लहान असली तरी ती प्रेक्षकांच्या मनात ठसा उमटवते.
दिग्दर्शनात ऋषभ शेट्टीने पुन्हा एकदा सिद्ध केलं की तो केवळ एक कलाकार नाही, तर कथाकार आहे. बी अजनीश लोकनाथचं संगीत हा चित्रपटाचा आत्मा आहे. ढोल, ताशे, कोलगीतले सूर, मंद मंत्रोच्चार प्रेक्षकांना प्रत्यक्ष जंगलातील वातावरण अनुभवायला लावतात. कॅमेरावर दाट जंगल, धुक्यांनी भरलेली दऱ्या, पारंपरिक गावं आणि मंदिरं यामुळे चित्रपटाला प्रचंड भव्यता मिळते. पहिला अर्धा भाग थोडा संथ वाटतो. काही C G I V F X दृश्ये अधिक सुधारता आली असती. काही वेळा कॉमेडी अनावश्यक वाटते. पात्रांचा अधिक खोल अभ्यास झाला असता तर भावनिक जोड अधिक मजबूत झाली असती. हा चित्रपट सांगतो की निसर्गावर माणसाचा हक्क नाही, तो फक्त सहजीवनासाठी आहे. श्रद्धा, परंपरा आणि देवशक्ती या केवळ अंधश्रद्धा नसून त्या समाजाच्या रक्षणासाठी असतात. सत्ता आणि लोभ यांचा शेवट नेहमीच विनाशात होतो. आणि महत्वाचं म्हणजे भारतीय संस्कृतीत दडलेला आध्यात्मिक आणि नैसर्गिक वारसा अजूनही जिवंत आहे. आपल्या संस्कृतीची आठवण, निसर्गाशी असलेली नाळ आणि देवभक्तीचा अनुभव आहे. जर तुम्ही अजून पाहिला नसेल तर नक्की सिनेमाघरात जाऊन पहा. तुमचं मत काय आहे? तुम्हाला हा चित्रपट पहिल्या भागापेक्षा जास्त आवडला आहे का, की मूळ कांतारा अजूनही तुमच्या हृदयात सर्वोत्तम आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढील सिनेमांच्या सखोल रिव्ह्यूसाठी जोडलेले राहा.